मंगळवारी मनोर येथील वैतरणा खाडीपात्रात शार्क माशाने विकी गोवारी या बत्तीस वर्षीय तरुणावर हल्ला केला होता. या हल्ल्यात विकी गंभीर जखमी झाल्याने पुढील उपचारासाठी दादरानगर हवेली येथील विनोबा भावे रुग्णालयात हलवण्यात आले होते. परंतु हल्ला करणारा शार्क मासा आता ही मादी असल्याचे समोर आले आहे. खरं म्हणजे हल्ला केल्यानंतर काही वेळाने घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. त्याच दरम्यान ही मादी असलेली शार्क मृतावस्थेत आढळून आली. परंतु या मादी शार्क माशाचा मृत्यू झाला कसा हा मोठा सवाल निर्माण झाला आहे. सदर या मादी शार्क माशाच्या पोटात तब्बल पंधरा पिल्ले सापडल्याने एकच खळबळ उडाली. दुर्दैवाने या पंधरा पिल्लांचा देखील मृत्यू झाला होता. हा बुल शार्क मासा असल्याचेही समोर आले. ओहोटी आल्याने या मादा माशाला माघारी जाता आले नाही. पाण्याचा प्रवाह नसल्याने ओहोटी आल्याने तिथेच अडकून राहिले असल्याचेही सांगण्यात येत आहे. तर मासा भरकटल्याने भरतीच्या वेळी खाडीपात्रात पोहोचला असावा असा अंदाज वन विभागाचे मानद वन्यजीव संरक्षक हार्दिक सोनी यांनी वर्तवला आहे.
शार्क हा मासा एक ॲग्रेसिव्ह प्रजातीमधला मासा आहे आणि शार्क हे बुल शार्क म्हणजे हे सॉल्ट वॉटर म्हणजे समुद्राच्या पाण्यातही जगतात आणि फ्रेश वॉटरमध्येही जगू शकतात. युरिया त्यांच्या बॉडीत असतो. हा युरिया कामात येतो त्यांना फ्रेश वॉटरमध्ये सर्व्हाइव्ह करण्यासाठी. आणि अ, काल आम्ही जेव्हा पोस्टमॉर्टम केलं त्याच्यावरनं आम्हाला कळालं की अ, ही एक फिमेल प्रजातीची बुल शार्क होती. तसंच अ, डॉक्टरांनी पोस्टमॉर्टम त्याचं केलेलं आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल का त्याची मृत्यू कशा प्रकारे झाली आहे.
त्याच्या अ, पोटात काही पिल्लं असल्याची माहिती समोर आली. साधारणतः किती पिल्लं होती?
अ, जवळपास पंधरा पिल्लं ती फुल ग्रोन बेबीज बाहेर आले. पंधरा बेबीज आपल्याला त्याच्यातनं सापडलेत. त्या बेबीज ची साईज जवळपास बत्तीस सेंटीमीटर अशी अ, डॉक्टरांनी सांगितली आम्हाला आणि जवळपास पाच ते सहा किलो त्यांचं वजन होतं. वीस वर्षाचा माझा कायाकाळमध्ये मी ही अ, घटना पहिल्यांदाच पाहिलेली आहे आणि पालघर जिल्ह्यामध्येही पहिला कधी असं घडलेलं नव्हतं. आता फर्स्ट टाइम ही शार्क मासा इथे आलेला आहे आणि प्रेग्नंट अवस्थेत ती आलेली होती इथे. तर अजून त्याच्यामध्ये डिटेल काय आहे ते डॉक्टर्स आपल्याला सांगू शकतील.
खरं म्हणजे हा बुल शार्क मादी जातीचा मासा संरक्षित प्रजातीच्या अनुसूची एक मध्ये मोडत असल्याने या माशाच्या मृत्यू प्रकरणी वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोर वन परिक्षेत्राच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून हा मृत मासा ताब्यात घेतला होता व यानंतर हा मासा डहाणू येथे नेण्यात आला. उपवन संरक्षण कार्यालयातील वाईल्ड लाईफ रेस्क्यू पथकाच्या ताब्यात या शार्कला देण्यात आले होते. या शार्क माशाचे वजन चारशे पन्नास किलो व लांबी दोन पॉईंट पंच्याण्णव मीटर असल्याचे समोर आले आहे. या मादी शार्कच्या शवविच्छेदनानंतर गर्भाशयातून एकूण पंधरा पिल्ले बाहेर आल्याने खळबळ उडाली.
पिल्लांचे वजन पाच किलोपेक्षा जास्त होते. त्यांना शवविच्छेदन करून दफन करण्यात आले. सदर अहवाल तपासणी प्रयोगशाळेत आता पाठवण्यात आला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा.